हॅलो फ्रेंड्स, आज आहे 5 फेब्रुवारी आणि आज जो जिल्हा न्यायालयाचा पेपर झाला आहे त्यामध्ये कसे प्रश्न विचारण्यात आले ते आपण बघणार आहोत. ज्यांचा अपकमिंग पेपर असेल त्यांना आजचा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असणार आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लगेचच लाईक करा. तसेच विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जिल्हा न्यायालय याकरिता आपण जी Question Bank design केली आहेत ज्यामध्ये 7000 प्रश्न होते, त्यामधूनच जास्तीत जास्त प्रश्न विचारण्यात आले आहेत. यामध्ये तुम्हाला इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक, विज्ञान यावर प्रश्न आहेत. तसेच चालू घडामोडीचे देखील यामध्ये प्रश्न आहेत. प्राइस आहे 249, परंतु ऑफरमध्ये फक्त तुम्हाला 199 रुपीजमध्ये 7000 प्रश्न भेटणार आहेत. त्यामुळे ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी 9356256034 यावर व्हॉट्सअप करा आणि लगेचच परचेस करा. तर बघूयात प्रश्न कसे विचारण्यात आले होते. आसाम विधानसभेत किती सदस्य आहेत? ऑप्शन आहेत 111, 126, 112 की 114. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, 126 इतके सदस्य आहेत आसाम विधानसभेमध्ये. नेक्स्ट, व्हॉलीबॉल या खेळाच्या जाळीची उंची किती असते? ऑप्शन आहेत 2.31 ते 2.35 मीटर, 2.43 ते 2.35 मीटर, 2.20 की. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, 2.43 ते 2.35 मीटर इतकी व्हॉलीबॉल या खेळाच्या जाळीची उंची असते. नेक्स्ट, ऐरावत सुपर कॉम्प्युटर कोणत्या कंपनीने तयार केला आहे? ऑप्शन आहेत नेटवेब टेक्नॉलॉजी, वेबकॅम टेक्नॉलॉजी, क्लिप टेक्नॉलॉजी की वरील नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नेटवेब टेक्नॉलॉजीने ऐरावत सुपर कॉम्प्युटर तयार केला आहे. नेक्स्ट, कबड्डी महासंघाची स्थापना कधी झाली? तर राईट आन्सर आहे 1950मध्ये कबड्डी महासंघाची स्थापना झाली आहे. नेक्स्ट, आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी विचारण्यात आले होते. तर राईट आन्सर आहे अब्दुल नझीर हे आंध्र प्रदेश या राज्याचे राज्यपाल आहेत. नेक्स्ट, ऊर्जेचा प्रमुख स्रोत खालीलपैकी कोणता असतो? तर राईट आन्सर आहे कार्बोदके हे ऊर्जेचा प्रमुख स्रोत आहेत. त्यानंतर नेक्स्ट, नीरज चोप्रा यावर विद्यार्थी मित्रांनो प्रश्न विचारण्यात आला होता, म्हणजे खेळ हा टॉपिक देखील महत्त्वाचा आहे, खेळ खेळाडू. त्यानंतर महाजनपद यावर प्रश्न होता. दशावतार ही लोककला कोणत्या राज्याशी संबंधित आहे यावर देखील प्रश्न विचारण्यात आला होता. त्याच पद्धतीने हँड इन हँड हा रिपोर्ट कोणी सादर केला हा प्रश्न होता. त्यानंतर संघराज्य म्हणजे काय यावर प्रश्न होता. वाळवंटातील महत्त्वाचा प्राणी कोणता आहे यावर प्रश्न होता. खान अब्दुल गफार खान यावर प्रश्न होता. ज्या विद्यार्थी मित्रांनी पेपर दिला असेल आणि त्यांना जर प्रश्नाचं उत्तर येत असेल किंवा अजूनही प्रश्न आपल्याला माहीत असेल तर खाली कमेंट करून द्या. त्यानंतर ऋग्वेदमध्ये गंगा, यमुना या नद्यांचा उल्लेख किती वेळा आला आहे हा एक प्रश्न होता. त्यानंतर समापन कर्मणी प्रयोगावर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यानंतर अभ्यस्त शब्दाचा समानार्थी शब्द विचारण्यात आला होता. ऑप्शन होते निपुण, परिचित.
तर विद्यार्थ्यांनो, डेली बेसिसवर आपण असंच ॲनालिसिस विद्यार्थी मित्रांनो घेऊन येणार आहोत. त्याकरिता रिक्वेस्ट आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तसेच ज्या विद्यार्थी मित्रांना 7000+ प्रश्न आपणाला पाहिजे असेल प्रॅक्टिसकरिता आपण नक्की घेऊ शकतात. प्राईज आहे फक्त ₹199. आपल्या स्क्रीनवर जो व्हॉट्सअप क्रमांक आहे त्यावर संपर्क करा आणि टेस्ट सिरीज परचेस करा. Thank you.